नमस्कार, आज आमच्या शाळेमध्ये आहे आनंद मेळावा food festival आणि आमच्या विद्यार्थ्यांना आवडणारा सगळ्यात सुंदर उपक्रम म्हणजे food festival, बरोबर आहे? हा, तर इथून आपण चालू करूया आणि विद्यार्थ्यांनी काय काय आयटम्स बनवलेले आहे, काय काय पदार्थ आणले ते एकदा बघूया. तर पहिला स्टॉल मला दिसतोय पाणीपुरीचा आणि वर्ग नववे, वर्ग 9च्या विद्यार्थ्यांनी अजूनच झाकून ठेवलंय, काढलेलं नाहीये. पाणी आणि पुरी असा यांचा पहिला स्टॉल आहे. दुसरा जो स्टॉल दिसतोय आपल्याला भेळ.
शाळेच्या या आनंद मेळाव्यामध्ये शाळेतील सन्माननीय सगळे पदाधिकारी सुद्धा या विविध पदार्थांचा आस्वाद घेताना आपण बघू शकतो.
नफा तोटा, एखादी गोष्ट तुम्हाला विकायची असेल तर ती कशा पद्धतीने विकायला हवी, काय अरेंजमेंट करायला हवं, हे सगळ्या गोष्टीचं ज्ञान या आनंद मेळाव्यामधनं विद्यार्थ्यांना होतं आणि त्यामधनं त्यांना एक नवीन गोष्ट शिकायला सुद्धा मिळते. इथे तुम्हाला दिसत असणार कप केकचा स्टॉल लागलेला आहे आणि विद्यार्थी कप केक जे आहेत ते विकत आहेत. विद्यार्थ्यांना खरी कमाईमुळे पैशांची देवाणघेवाण कशी करायची हे सगळं त्यांना इथे व्यवहारिक ज्ञान येतो. हा, कसं वाटतंय तुम्हाला सगळ्यांना? काय आहे तुमच्या स्टॉल मध्ये? इडली सांबार. चला, हेल्दी फूड आयटम ठेवलेला आहे तुम्ही. सर्व कसं करायचं, व्यवहार कसा करायचा आहे बघा, पैशांचा व्यवहार कसा करायचा. food festival मुळे हे सुद्धा व्यवहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना मिळते. पाणीपुरीचा स्टॉल कसा चालू आहे? हा, खूप सुंदर असा उपक्रम चालू आहे शाळेमध्ये. काय आणलाय तुम्ही? वडापाव. आणि वडापाव बघा, एक नंबर वडापाव, मुंबईची फेमस डिश आज आमच्या काटोलला आलेली आहे. त्यानंतर इकडे आहे मिसळ भेळ, मिसळ भेळ आहे. आणि हे बघा, जे मुलं घरी काम करत नाहीत ना त्यासाठी food festival फार छान आहे, ते बरोबर इथे कामाला लागले आहेत. इकडे पाणीपुरीचा स्टॉल आहे बघा. खरी कमाई कशी करायची, व्यवहारिक ज्ञान कसं आपल्यामध्ये डेव्हलप करायचं, यासाठी हा उपक्रम खरंच खूप दाखवण्याजोगा आहे. कसं वाटतंय तुम्हाला शाळेतला food festival? तुम्ही टेस्ट केलं? म्हणजे छोटे छोटे विद्यार्थी जे आहेत ते सगळ्या सुंदर सुंदर पक्वानांचा आस्वाद घेत आहे. छोट्यांसोबत मोठ्या टीचर्स सुद्धा कामाला लागलेले आहेत. हा, टीचर्स सुद्धा मुलांना सांभाळता सांभाळता प्रत्येक डिशचा आस्वाद घेत आहे. कसं वाटतंय? काय खातात तुम्ही दोघी जणी? छान आहे, टेस्टी आहे. काही टीचर्सला अजूनही जे आहे काय खायचं शोधत आहात.
चला, कोणता वर्ग आहे तुमचा? पाचवा वर्ग. काय बनवलंय तुम्ही सांगा बरं पटकन. कटोरी चाट. माझ्या या विद्यार्थ्यांनी, पाचव्या वर्गाचे विद्यार्थी आहे आणि त्यांच्या याचं नाव आहे सर्वज्ञ कटोरी चाट. आपण दुसऱ्या याच्यावर जाऊ. त्यानंतर वर्ग पाचव्याचं पुन्हा एक स्टॉल लागलाय, त्यांनी बनवला आहे ब्रेड पकोडा. दिसायला तर फार टेस्टी वाटतो आहे, खाल्ल्यावर कळणार टेस्टी झाला आहे की नाही झालेला आहे. अशाच प्रकारे खूप सुंदर तिसऱ्या स्टॉलवर काय आहे, यांचं आहे फ्रेंड्स फूड कॉर्नर. यांच्या याचं नाव पण खूप छान आहे फ्रेंड्स. यांनी बनवलेली आहे दाबेली. सुंदर असं हेल्दी फूड बनवलेला आहे. घरून आणलं की बाहेरून आणलाय? हा. त्यानंतर सेकंड स्टॉल आहे आलू बोंडा. चला, आलू वडा आणि ढोकळा आणि काय आहे, ड्रेस कोड पण सोबतीने सोबत आणला वाटते. सगळ्यांचा dress code pink dress code ठेवला होता. ठीक आहे. काय आहे तुमचं? Potato bites. एक विद्यार्थ्यांनी एक बाईट टेस्ट करायला लावली आहे, बघते कशी बनवली आहे तर. त्यानंतर शेवपुरी. आता एक मस्त आयटम आहे बरं शेवपुरी. चटणी आहे, ग्रीन चटणी, मस्त. अशा प्रकारे आमच्या शाळेमध्ये food festival आनंद मेळावा जो साजरा होतो आहे आणि सगळ्या ठिकाणी तुम्ही बघाल की आनंदच आनंद चालू आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.